नमस्कार, मी डी टी आंबेगावे, मुख्य संपादक, सत्य पोलीस टाइम्स. सामान्य जनतेचा आवाज बुलंद करण्यासाठी सत्य पोलीस टाइम्स या चॅनेलला आत्ताच सबस्क्राईब करा.
जागतिक सूर्यनमस्कार दिनाचं औचित्य साधून कला, वाणिज्य आणि विज्ञान कनिष्ठ महाविद्यालय tala येथे चार फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी सामूहिक सूर्यनमस्कार घेण्यात आले. यावेळी प्राध्यापक कसबे पी पी आणि प्राध्यापक वाडीकर के जे यांनी सूर्यनमस्कार आसनाबद्दल माहिती दिली. नमस्कार आसन, हस्त उत्तासन, पादहस्तासन, अश्वसंचालनासन, पर्वतासन, अष्टांग नमस्कार, भुजंगासन, पर्वतासन, अश्वसंचालनासन, पादहस्तासन, हस्त उत्तासन, प्रणामासन ही बारा आसन केव्हा आणि कसे करावे आणि त्याचे फायदे काय याबद्दल मार्गदर्शन केलंय. सूर्यनमस्काराचे फायदे काय आहेत? सूर्यनमस्कारामुळे शरीरातील तणाव कमी होतो. सूर्यनमस्कारामुळे चयापचय वाढतो आणि वजन नियंत्रणात राहते. सूर्यनमस्कारामुळे पचन सुधारते. सूर्यनमस्कारामुळे रक्त परिसंचरण सुधारते. सूर्यनमस्कारामुळे हृदय आणि रक्तवाहिन्यांच्या समस्यांवर उपाय होतो. सूर्यनमस्कारामुळे शरीरातील सर्व इंद्रियांना व्यायाम मिळतो. सूर्यनमस्कारामुळे शारीरिक आणि मानसिक आरोग्य सुधारते. स्मरणशक्तीचा विकास होतो. वजन कमी करण्यास मदत होते. शरीर बळकट होते. मानसिक ताण कमी होतो. सकारात्मक ऊर्जा मिळते. हृदय आणि मनासाठी फायदेशीर आहेत. यावेळी विद्यार्थ्यांनी आपापल्या सोयीनुसार सूर्यनमस्कार आसने केली. या प्रसंगी कला, वाणिज्य आणि विज्ञान कनिष्ठ महाविद्यालयाचे सर्व प्राध्यापक आणि विद्यार्थी उपस्थित होते.
की भारताला जवळजवळ दोन हजार पाचशे वर्षाची संस्कृती लाभलेली आहे. या सांस्कृतिक वारशामध्ये काही विद्वान व्यक्ती आपल्या भारतामध्ये होऊन गेल्या, त्यांनी सूर्यनमस्काराचं संशोधन केलेलं आहे, सूर्यनमस्कार शोधून काढलेले आहे. त्यामागचा हेतू अत्यंत उदात्त आहे की आपलं शरीर मजबूत राहावं, कोणत्याही कोणत्याही प्रकारचा त्याला रोग होऊ नये, प्रसन्न राहावं, सुदृढ राहावं. आणि त्यासाठी ही जी भारतीय संस्कृतीची देणगी आहे सूर्यनमस्कार, बारा सूर्यनमस्कार, जगानं याचा अंगीकार केलेला आहे, स्वीकार केलेला आहे. त्याच्यामध्ये सर्वोत्कृष्ट बारा आसनं त्यामध्ये अंतर्भूत केलेली आहे, योगविद्या त्यामध्ये अंतर्भूत केलेली आहे आणि जगानं त्याचा अभ्यास केले असता, उदाहरणार्थ अमेरिकेनं अभ्यास केला, चीननं अभ्यास केला, जपाननं अभ्यास केला आणि त्यांना सुद्धा त्यामध्ये तथ्य आढळलं आणि त्यांची त्यांच्या त्या शाळेमध्ये तरुण पिढीला हे सूर्यनमस्कार शिकवले जातात. अनेक विद्वान व्यक्ती दररोज सकाळी उठल्या उठल्या बारा सूर्यनमस्कार करतात, ज्यामुळं आपलं शरीर मजबूत राहतं, सुदृढ राहतं, मन प्रसन्न राहतं.
सूर्यनमस्कार का करायचा? सूर्यनमस्कार केल्याने सर्वात अगोदर आपलं वजन, तर तुमचे जर वजन कमीच दिसतंय, ज्यांचं वजन जास्त आहे त्यांचं वजन कमी होतं. एक आपल्या ज्या सिस्टीम आहेत, कोणत्या श्वसन संस्था, हा श्वसन संस्था, पचन संस्था, रक्ताभिसरण, ब्लड सर्क्युलेशन आणि मज्जासंस्था यांचं कार्य आणि आरोग्य सुरळीत चालू राहतं आणि आपल्या चेहऱ्यावर टवटवीपणा येतो, बरोबर? आणि आपल्यामध्ये फुल ऑफ एनर्जी तयार राहते. असं हे सूर्य नमस्कार आसन आहे. यात योगासन, योगासन म्हणजे शरीराच्या कसरती, प्लस म्हणजे अधिक प्राणायाम, श्वासाचे व्यायाम आणि शरीराचे व्यायाम, असा दोघांचा संयोग म्हणजे सूर्यनमस्कार.
सामान्य जनतेचा बुलंद आवाज, सत्य पोलीस टाइम्स.